रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कधी कधी आपल्या जीवनामध्ये असा प्रसंग येतो, आपलं कार्य सुरू आहे, व्यवसाय चालू आहे, नाही का, आपण रात्रंदिवस कष्ट करतोय, प्रयत्न करतोय, प्रयत्नाला यशही आहे, आपला पगारही होतोय महिन्याला, पण जेव्हा आपल्या घरात पैसा येतो तो पैसा काही केल्या टिकत नाही. आता कुठे जातो पैसा याचं सुद्धा आपल्याला भान राहत नाही. आलेला पैसा घरात टिकावा, नाही का, आलेली लक्ष्मी माता घरामध्ये तशीच राहावी असं जर वाटत असेल, किंवा काहींचं असं होतं व्यवसाय चालत नाही, नाही का, नोकरीच्या ठिकाणी काम करतो आहोत आपण, कार्य चालू आहे पण पैसेच भेटत नाहीत, नाही का, पगारच मिळत नाही, अशी ही कंडिशन कधी कधी निर्माण होते. मग आपल्याकडे जर पैसा टिकत नसेल, आलेला पैसा टिकावा, नाही का, किंवा पैसाच येत नसेल तर त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे जो मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी छोटासा उपाय आहे पण याचे फायदे खूप आहेत. म्हणून काय करायचंय, आपण पर्स वापरत असतो, नाही का, पुरुष असतील तर ते छोटंसं व्हायलेट वापरत असतील, त्यामध्ये सुद्धा आपण हे जे मी सांगणार आहे ही वस्तू ठेवायची आहे. काय करायचंय, अगदी छोटासा कपडा घ्यायचा आहे. छोटासा म्हणजे किती छोटा, अगदी आपल्या चार बोटामध्ये बसेल एवढासा चौकोनी पद्धतीचा कपडा घ्यायचा आहे. लाल कपडा घ्यायचा आहे, तो नवा असला तर अतिशय चांगलं, म्हणजे नवाच कपडा घ्या. त्यामध्ये काय करायचंय तर हिरवी जी बडीशेप आहे, नाही का, आपण खातो ना जेवण झाल्यानंतर, ती बडीशेप थोडीशी घ्यायची आहे, त्या कपड्यावरती ठेवायची आहे. आणि तीन हिरव्या कलरच्याच, पिवळ्या नाही, हिरव्या कलरच्याच इलायची भेटतात बाजारामध्ये, त्या हिरव्या कलरच्या इलायची त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि या दोन्ही वस्तूसोबत आणखी एक वस्तू ठेवायची, ती म्हणजे भीमसेनी कापराचा थोडासा तुकडा. या तिन्ही वस्तू त्या कपड्यावरती ठेवायच्या आहेत. याला लालच धागा घ्यायचा आहे. लाल धाग्याने ते जे आपण आता या वस्तू ठेवल्या त्या कपड्यावरती, त्याला काय करायचं आहे तर गुंडाळायचं आहे. आणि ते तयार झालेलं छोटंसं गाठोडं म्हणता येईल त्याला, किंवा ती पोटली तयार झालेली, याला दुसरं काहीच करायचं नाही. आपल्या पर्समध्ये एका कप्प्यामध्ये याला ठेवून द्यायचं आहे, नाही का. आता तुम्ही म्हणाल याला काही नामस्मरण वगैरे, मंत्र वगैरे, काहीही कुठल्याही प्रकारची मंत्राची गरज नाही. अशीच जी पोटली आहे ही तयार केलेली, ही आपल्या व्हायलेटमध्ये किंवा आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. आणि ज्या कप्प्यात ही वस्तू आपण ठेवणार आहे आहोत तिथे दुसरं काही ठेवायचं नाही. याच्यासाठी एक कप्पा आपल्याकडे आपल्या पर्समध्ये मोकळाच ठेवायला हवा. आणि ही ठेवल्यानंतर आता ही कधी ठेवायची तो सर्वात मोठा नियम आहे. शुक्रवारच्या दिवशीच ठेवायची आहे, याला दुसरा कोणताही दिवस चालणार नाही. पण कधी ठेवायची? सकाळच्या वेळी. सकाळच्या वेळी म्हणजेच सूर्योदयापासून बारा मिनिटाच्या आत, नाही का. हे गाठोडं तुम्ही ही पुरचुंडी ही पोटली अगोदरच तयार कर-, करून ठेवायची आहे. आणि शुक्रवारच्या दिवशी सूर्योदयापासून बारा मिनिटापर्यंत बरं का, बारा मिनिटाच्या आतमध्येच ही जी पोटली आहे ही आपल्या व्हायलेटमध्ये ठेवली गेली पाहिजे. याचं विशेष अगदी लक्ष ठेवायचं आहे. सूर्योदयाच्या अगोदर सुद्धा नाही आणि सूर्योदय झाल्यानंतर बारा मिनिटाच्या नंतर सुद्धा हे चालणार नाही. आता सूर्योदय कधी होतो? प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक गावागावामध्ये वेगवेगळा वेळ या सूर्योदयाचा दिलेला असतो. तुम्ही मोबाईलमध्ये पाहू शकता, कॅलेंडरमध्ये पाहू शकता, ॲप वगैरे असतात त्याच्या त्याच्यावर बघू शकता. आणि सूर्योदयानंतर बारा मिनिटाच्या आतमध्येच ही आपल्याला सेवा करायची आहे. याला सेवाही म्हणता येणार नाही, फक्त ती अगोदर पोटली तयार करून घ्यायची आणि शुक्रवारच्या दिवशी सूर्योदयाच्या बारा मिनिटाच्या आतमध्ये ही आपल्या पर्समध्ये किंवा व्हायलेटमध्ये आपल्याला ठेवायची आहे. बस एवढंच कार्य करायचं आहे. आणि नंतर भगवंताला प्रार्थना करू शकता की देवा, माझ्याकडे येणारा पैसा टिकत नाही, यासाठी तुम्ही माझ्यावरती कृपा करा. बस एवढाच उपाय आहे. हा उपाय करून पहा, म्हणजेच तुमच्याकडे पैसा धन आकर्षित होईल आणि आलेलं धन लवकरात लवकर खर्च होणार नाही. साधा सोपा उपाय आहे, करून पहा आणि तुम्हाला काय फायदा होतो हा मला सुद्धा कमेंटद्वारे कळवा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.